श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वयंसेवकांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर 22 ऑगस्ट 2025 रोजी वार शुक्रवार अमावस्येला प्रारंभ होणार आहे. ही श्रावण अमावस्या आहे आणि पिठोरी अमावस्या म्हणून आपण याला ओळखतो. त्याचप्रमाणे याला दर्श अमावस्या म्हणून देखील आपण सर्वजण ओळखत असतो. तर 22 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 11 वाजून 56 मिनिटांनी सुरू होणार आहे अमावस्या आणि 23 ऑगस्ट 2025 वार शनिवार 11 वाजून 37 मिनिटांनी संपणार आहे. ही अमावस्या आई आणि तिच्या मुलांच्या नात्याशी जोडणारी आहे. तर या पिठोरी अमावस्येच्या दिवशी आईने आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी व समृद्धीसाठी 64 देवींच्या मूर्ती बनवून त्याचं व्रत करायचं आहे. तर या व्रता संदर्भात व्हिडिओ आपल्या चॅनलवर आलेला आहे, तो तुम्ही बघू शकता आणि माहिती मिळवू शकता. त्याचप्रमाणे पिठोरी अमावस्येच्या दिवशी आपण आपल्या कुटुंबासाठी खूप उपाय सेवा करत असतो. हे उपाय कुठले ते सांगते. आपल्याला पिठोरी अमावस्येच्या दिवशी घरामध्ये लावायचे आहेत 5 कणकीचे दिवे. ते दिवे का लावायचे, कशासाठी लावायचे याबाबतचा हा व्हिडिओ आहे. चला व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिन्यामधील दर्श पिठोरी अमावस्या म्हणून साजरा केला जातो. तर हा दिवस बैलपोळा म्हणून देखील साजरा केला जातो. मातृदिन म्हणून हा ओळखला पण जातो. आईच्या ऋणांची जाणीव ठेवण्याचा हा दिवस. या दिवशी 5 दिवे 5 ठिकाणी लावायचे आहेत. हे कणकेचे दिवे 5 ठिकाणी त्यांनी काय होणार आणि का लावायचे हे दिवे, चला बघूया. प्रत्येक अमावस्या ही खास, प्रत्येक अमावस्याचं महत्त्व वेगवेगळं असतं. तसंच पिठोरी अमावस्या ही मातृदिन म्हणून का साजरी करतात तर ते सांगते. सर्वप्रथम या दिवशी आई आपल्या मुलांसाठी उपवास करते. ज्या गर्भवती महिला आहेत त्या देखील या दिवशी उपवास करतात. चांगली संतान प्राप्तीसाठी आणि 64 योगिनींची पूजा या दिवशी केली जाते. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी 5 दिवे 5 ठिकाणी लावायचे आहेत. हे कणकीचे 5 दिवे त्याने काय होणार, का लावायचे, तर 64 योगिनींची पूजा केली जाते आणि 64 योगिनी म्हणजेच उपजीविकेसाठी उपयुक्त 64 अशा कला ज्या प्रत्येकामध्ये असतात, पण त्या कोणाला आत्मसात होतात, कोणाच्या होत नाहीत, कोणाच्या दिसतात, कोणाच्या दिसत नाहीत. तर आपल्याला काय करायचं आहे, त्यांच्या प्रतिमांची पूजा करायची आहे. त्यानंतर व्रतात नैवेद्यासाठी पिठाचे सर्व पदार्थ करायचे आहे. म्हणून या तिथीला पिठोरी अमावस्या असं संबोधलं जातं. ही पिठोरी अमावस्या 64 योगिनींची पूजा वंशवृद्धीसाठी केली जाते. त्याचप्रमाणे पिठोरी अमावस्येच्या दिवशी भाताची खिरीचा नैवेद्य आपल्याला 64 योगिनींना दाखवायचा असतो. त्याचप्रमाणे एक उपाय आपल्याला करायचा आहे तो हा की सुख समृद्धी यावी, आपल्या कुटुंबामध्ये सुख समृद्धी यावी, कुठली समस्या राहू नये व आपल्या घरात सतत सकारात्मकता नांदावी यासाठी प्रत्येक महिलेने पिठोरी अमावस्येच्या दिवशी हे करायचं आहे. सर्वप्रथम घरातील जाळे जळमटे काढायची, घर स्वच्छ करायचं आणि देवपूजा करायची, उंबरठा लेपन करायचं. उंबरठा लेपन झालं की आपल्याला हे 5 दिवे करायचे आहे.
आता थांब.
ते पिठाचे त्यामध्ये तुम्ही थोडी हळदही टाकू शकता आणि मीठ टाकायचं नाही. त्यानंतर तुम्ही पिठोरी अमावस्या कोणी करत नसेल तर त्यांनी या पिठोरी अमावस्येला नक्की हा उपाय करून बघा, म्हणजे तुम्हाला त्याचं महत्त्व समजून येईल. तुमच्या घरातल्या म्हणजे मुलांच्या प्रगतीसाठी पितृदोष असेल, वास्तुदोष असेल, ग्रहदोष असेल ते दूर होण्यासाठी आपल्याला घरात 5 पिठांच्या कणकेचे दिवे लावायचे आहेत. तर पहिला दिवा हा देवघरामध्ये, देवघरात असणारी सकारात्मकता आपल्या घरामध्ये कायम टिकावी यासाठी देवघरामध्ये एक दिवा लावायचा असतो. दुसरा दिवा हा तुळशीपाशी लावायचा आहे. तुळशी माता इतकं पवित्र असं कोणीच नाही, त्यामुळे तुळशीजवळ आपल्याला हा दिवा लावायचा आहे. प्रवेशद्वारावर लावायचा आहे. माता लक्ष्मीचं आगमन आपल्या प्रवेशद्वारावरूनच होत असतं, तर माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी आपल्याला हा दिवा लावायचा आहे. दक्षिण दिशेला लावायचा आहे, जो आपल्या पितरांच्या शांततेसाठी आपण हा दिवा लावतो. नंबर 5, ईशान्य कोपऱ्यामध्ये आपल्याला एक दिवा लावायचा आहे. ईशान्य कोपऱ्यामध्ये हा दिवा का ठेवायचा आहे, तर ईशान्य कोपऱ्यामध्ये आपल्याला घरात असणारी नकारात्मकता दूर होते. त्याचप्रमाणे ईशत्व म्हणजे देवत्व त्या कोपऱ्याला आहे, तर ते देवत्व स्थिर असावं, कायम असावं यासाठी आपण ती दिवा लावतो. त्याचप्रमाणे ईशान्य कोपऱ्यामध्ये जर आपण दिवा लावला तर त्यावेळेला आर्थिक स्थैर्य लागतं, समृद्धी आणि लक्ष्मीची कृपा वाढते. ही दिशा जलतत्वाशी संबंधित असल्याने मानसिक आणि शारीरिक आरोग्य पूरक असते. ईश म्हणजे परमेश्वराची दिशा. अध्यात्म, प्रकाश आणि सकारात्मक ऊर्जेचं केंद्र म्हणजे ही ईशान्य दिशा आहे. त्याचप्रमाणे पिठोरी अमावस्येला हे दिवे लावल्याने आणि आईने मुलांसाठी 64 योगिनीची देवीची पूजा केल्याने मुलांना दीर्घायुष्य प्राप्त होतं आणि कुटुंबामध्ये शांतता, स्थिरता, समाधान आणि आनंद आणि सुखाची प्राप्ती होते. झालेली सेवा ही महाराजांच्या मी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.